सर, आज कोर्टाने असं सांगितलंय की 3 वाजेपर्यंत जागा रिकामी करायला, मराठा आंदोलन जे काही येऊन उपोषणमध्ये बसलेत त्याच्यावर आपली काय भूमिका असेल?
हां, तर माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे 29 ऑगस्टपासून तर आजचा मनोजदादा जरांगे पाटलांचा 5वा दिवस आहे. ते मुंबईच्या आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि ते बसण्यापूर्वी त्यांनी सरकारला सुद्धा याची कल्पना दिली होती की 29 ऑगस्टपासून मी आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहे. जर माझ्या मराठा आंदोलकाला जर आपण आरक्षण दिलं नाही, जे आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आरक्षण जर दिलं नाही तर मी आमरण उपोषण करीन. आणि आज मनोजदादा जरांगे पाटील गेली 5 दिवसापासून आझाद मैदानावरती आमरण उपोषण करत आहेत, परंतु ह्या सरकारनं अद्यापपर्यंत कुठल्याही त्यांच्या मागण्याचं म्हणजे पूर्तता केलेली नाही आणि तशा प्रकारचं म्हणजे सरकार फक्त आमदार खासदार यांना त्या ठिकाणी किंवा समितीला, जी शिंदे समिती असेल, यांना फक्त भेटीगाठीसाठी पाठवतोय, परंतु कुठलाही ठोस निर्णय आरक्षणाबाबत हे सरकार देत नाही. आणि जोपर्यंत सरकार हे आमचं आरक्षण हक्काचं देत नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील आणि आम्ही सर्व त्यांचे आंदोलक या ठिकाणाहून मुंबईच्या बाहेर जाणार नाहीत. आणि कुठल्याही आंदोलक हा मुंबईमध्ये आंदोलनासाठी आलेला असताना कुठलाही गैरप्रकार कुठल्याही आंदोलकाने केलेला नाही. आणि आता आम्हाला 3 वाजण्याच्या कोर्ट निर्णयाची आम्ही वाट बघत आहोत. 3 वाजता जो काही कोर्ट निर्णय देईल त्या निर्णयाप्रमाणे सर्व आंदोलक देखील वागतील आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे देखील त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही वागायला तयार आहोत. आणि कुठल्याही अद्यापपर्यंत एकाही आंदोलकाने ह्या मुंबईमध्ये गैरवर्तन केलेलं नाही, तर यापुढं आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण मिळावं एवढीच आमची भूमिका आहे.
तुमचं नाव?
मी ॲडव्होकेट रवींद्र गवारे, गेवराई.